कोंबड्याचं थोडंसं वैशिष्ट्य सांगा.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे, राहणार चोपडज, बारामती, जिल्हा पुणे. वैशिष्ट्य असं आहे सर या कोंबड्याचं की 12 महिन्यात याचं वजन 6 किलो प्लस झालेलं आहे. 6 किलो 50 ग्रॅमच्या आसपास वजन आहे त्याचं. हेच वैशिष्ट्य आहे त्याचं. त्याचं खाद्य थोडं वेगळं आहे नॉर्मल कोंबड्यांपासून. त्याच्या खाद्यामध्ये दूध आहे, जे की दुसऱ्या कोंबड्या हे असं जास्त करून नसतं.
दूध?
हां, दूध. संध्याकाळचं त्याचं दूध असतं.
किती?
खाद्यात नॉर्मल अर्धी वाटी दूध असतं त्याला. 100 mlच्या आसपास ठेवायचं. ते अर्ध 70-75 ml.
आता हे 6 किलो वजनाचा कोंबडा आहे. फक्त कोंबडा पण आहे, कोंबडी?
कोंबडी पण आहे. कोंबडीचं वजन 4-4.5 किलो आहे. आपण हे थोडं वेगळं ब्रिडिंग करायचा प्रयत्न केलेला आहे. बाकी काय.
म्हणजे गावरानच आहे?
हा, वनराज क्रॉस.
वनराज क्रॉस.
हा.
मग आता ह्याचं आता अजून वाढ होणार का?
हा, वाढ होणार नाही. 8-8.5 किलो पर्यंत आपल्याला न्यायचा प्रयत्न आहे त्याचा. पुढच्या वर्षी ह्याच 8-8.5 किलोचा म्हणून इथं दिसेल तुम्हाला 100%.
ह्याची किंमत वगैरे काय आहे?
किंमत नाही आला, 50,000पर्यंत मागणी झालेली, पण विकायचं नाही आपल्याला.
ते बोललो ह्याची ब्रीडिंग वगैरे करू.
हा, ब्रिडिंग ही करून अजून आपण केलं नाही, करणार आहे ब्रिडिंग त्याचं चालू. ब्रिडिंगचं काम करायचं आहे. दुसरे पण प्रयत्न चालू आहेत त्याचे ब्रिडिंगवरचे, दुसऱ्या जातीतल्या पिल्लांचे.